Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्ट पारगाव सुद्रिक संचलित स्वामी विवेकानंद हॉस्पिटल अँड आयुर्वेदिक रिसर्च सेंटर या ठिकाणी महाविद्यालयामध्ये 60 बेड्स आणि ICUची सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणी सुसज्ज ऑपरेशन थिएटर आहे. तसेच या ठिकाणी टाचदुखी, कुरूप, संधिवात, डायबिटीज, सोरियोसिस, सफेद कोड तसेच IBS यासारख्या आजारांवरती यशस्वी असे आयुर्वेदिक उपचार केले जातात. या ठिकाणी मोफत तपासणी केली जाते. अत्यल्प खर्चामध्ये IPD आणि ऑपरेशन आदी उपचार वेळेमध्ये केले जातात. तसेच पारगाव येथील सुद्रिकेश्वर मंदिरामध्ये प्रत्येक सोमवारी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन देखील केलं जातं. तरी गरजू रुग्णांनी या सुविधांचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अजित कदम, प्रिन्सिपल, स्वामी विवेकानंद आयुर्वेद मेडिकल कॉलेज, पारगाव, जिल्हा अहमदनगर. आमच्या महाविद्यालयामध्ये तळपायाचे कुरूप असेल, टाचदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, अंगावर सोरियासिससारखा आजार असणे, सफेद कोड असणे, केसांचे गळणे, डोळ्यांचे आजार या आजारांवरती विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध झालेले आहेत. आणि या सर्वांना आमचे ट्रस्टी श्री सुनील तिवारी आणि सुहासदादा बोर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही मोठ्या प्रमाणात उपचार या ठिकाणी करतो. तसेच मोफत सुविधा, मोफत तपासणीसाठी सुद्धा आम्ही पारगाव येथील सुदर्गेश्वर मंदिरामध्ये उपलब्ध असतो. तरी परिसरातील किंवा आपल्या जिल्ह्यातील नागरिकांना ज्यांना कोणाला या आजारांबद्दल त्रास असेल त्यांनी आमच्या महाविद्यालयाच्या हॉस्पिटलमध्ये येऊन या सुविधेचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.